मगाशी तुम्ही म्हणाला की शेतकऱ्यांना अ, ज्या तुमची जी सभा आहे, वार्षिक सर्व- सर्वसाधारण सभा आहे, तिथे शेतकऱ्यांना परवानगी मिळावी आज जाण्यासाठी, हाच आपला महत्वाचा मुद्दा आहे.
हम्म बरोबर.
परंतु असं करून तुम्ही दबावतंत्र किंवा त्यांच्यावर अ, वेगळा प्रेशर आणण्याचा प्रयत्न करताय असं त्यांचा आरोप आहे. काय सांगाल?
आता मी तुम्हाला सांगतो, मागच्या दोन तीन वर्षातलं सभेचं व्हिडिओ रेकॉर्डिंग काढा. जे काय म्हणत असतील ना त्यांना म्हणावं त्याच्यातलं सभेचं रेकॉर्डिंग काढा आणि मला त्यातले किती संचालक आहेत किंवा कोणत्या संस्थेच्या वतीने आले होते हे आम्हाला सांगावं.
दाखवा
तुम्ही लक्षात घ्या, मागच्या दोन तीन वर्षामध्ये त्या सभेचं व्हिडिओ रेकॉर्डिंग काढा आणि त्याच्यामध्ये बघा. आमचं म्हणणं हेच आहे, उलट आता त्यांना बुडाला आग लागली, त्यांना भीती वाटायला लागली म्हणून कदाचित ते असं म्हणत असतील. आमचं म्हणणं तेच आहे, ज्या शेतकऱ्याच्या घामाच्या पैशावरती बाजार समिती उड्या मारते ना त्या शेतकऱ्यांना तिथं बसायला दिलंच पाहिजे, हा आमचं म्हणणं आहे आणि ते कायदेशीर आहे. कायदा तुमचा काय सांगतो हे बाजूला ठेवून द्या.
पण सभासद नसल्यानं तुम्ही तिथे नेऊन गोंधळ घालणार आहे, गोंधळ घालायचा आहे असं त्यांचा आरोप.
काय संबंध आहे? आम्हाला गोंधळ काय घालायचा आहे? आता याच्यापेक्षा मोठा गोंधळ काय असू शकतो?
साहेब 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 तू किरण शेठ, तुम्ही आता म्हटले की अधिकचे सभासद नेऊन किंवा शेतकरी नेऊन गोंधळ घाला. तुम्ही गोंधळ घालण्या इतपत काही चुकीचं कृत्य केलंय का? तुम्हाला भीती कशाची?
कर नाही त्याला तर डर काय पाहिजे?
तुमचं जर साफ आणि स्वच्छ असं पारदर्शक कारभार आहे तर तुम्हाला हजार लोक समोर आले तर तुम्हाला काय त्याच्यात भीती असायला पाहिजे? मग याचा अर्थ असा की तुम्ही कुठेतरी चुकीचं वागलेत. त्यांनी आता जे अजेंडे पाठवले सोसायट्यांना, त्याच्यात आम्ही आमच्या निदर्शनात असं आले की सोसायटीच्या तुम्हाला तेरा प्रत्येक सोसायटीच्या तेरा संचालकांचं मत चालतं आणि उपस्थितांना कोणीतरी एक पाठवा का?
एकच द्या. हे कस काय, हे कोणत्या कायद्यात आहे?
मग ते तेरा नाही
कसं आहे, निवडणुकीला मतदानाचा हक्क वेगळा आणि बायलॉज वेगळा.
म्हणजे
भविष्यकाळात तो बायलॉज बदलला पाहिजे.
साहेब शंभर टक्के. पण मग ही ही मागणी मागायला आपण जाऊ ना तिथं.
बस तेच तेच.
तुम्ही पत्रकार मंडळी या ठिकाणी, आता माऊली बाबांनी सांगितले का सगळे या, तुम्ही या, उद्या आपण सगळी मंडळी जाऊ आणि गोंधळ काय घालायचा आहे?
अहो, आम्ही आजही रस्त्यावर उद्या रस्त्यावर ना, काय अडचण आहे?
आपण आपल्याकडे समजा तुमच्या आमच्याकडे काही मुद्दे असेल तर ते मांडू, त्याची ते सर उत्तर देतील. पटलं तर ठीक, नाही पटलं तर पुढे.
गेल्या गेल्या वेळच्या सभेला, वार्षिक सभेला तिथं मी पण उपस्थित होतो.
तुम्ही काय प्रतिनिधी प्रतिनिधी म्हणून होते का
काय मी प्रतिनिधी म्हणून जरी नव्हतो तरी मी शेतकरी म्हणून तिथं उपस्थित होतो. आणि शेतकरी म्हणून उपस्थित असताना मी काही महत्वाचे विषय, महत्वाचे मुद्दे तिथं मांडले होते.
मांडले?
काय आता पण जर मला इच्छा असेल तर मला तिथं काही विषय मांडायचे आणि मला जर तिथं यायला बंदी केली असेल तर मी काय अतिरेकी आहे का?
मग असं काय घडलं का आता बरं रामभाऊंना नाही येऊन द्यायचं
मी अतिरेकी आहे का म्हणून मी तिथं जायचं नाही? अहो, शेतकऱ्यांच्या शेजवर बाजार समिती मोठी झाली, शेतकऱ्यांच्या पैशावर तुम्ही जगता. काय शेतकऱ्यांच्या पैशावर करोडो रुपयाची संपत्ती गोळा केली आणि शेतकऱ्यांना तिथे यायला परवानगी नाही. तुम्ही क्रायटेरिया ठरवून द्या की बाबा शेतकऱ्यांच्या वतीने पाच लोक बोलतील, कुणी संचालकांच्या वतीने दोन लोक बोलतील किंवा बाजार समिती संचालकांच्या वतीने दोन लोक बोलतील आणि मचमच गोंधळ कोणी करायचा नाही.
व्यापाऱ्यांच्या वतीने?
इतर वेळेला तुम्ही पन्नास लोक आणि शंभर पोलीस प्रोटेक्शनला आणता काय मग आता बाजार समितीच्या त्या कार्यक्रमाला पण पाचशे पोलीस घेऊन या ना संरक्षणाला, काय बिघडलं कुठं?
बावीस लोक सभेला.
रामभाऊ शेठ, तुमचा मुद्दा
आणि इथं कोण मारामाऱ्या करायला चाललंय का? आमच्यासारखा सर्वसामान्य शेतकरी जर व्यथा मांडायला जात असेल आणि आम्हाला जर तिथं जायला बंदी असेल, परवानगी नसेल, तर हा कुठला न्याय आहे नक्की?
रामभाऊ शेठ तुमचा मुद्दा लक्षात आला. तिथं बोलवायला पाहिजे, सोयीची माणसं असली की त्यांना परमिशन देतात. तुम्ही लोकशाही मार्गाने हे सगळं बदलवण्यासाठी तुम्ही संचालक का होत नाही?
हम्म
मला ह्या संचालक होण्यामध्ये आणि आज इतर गोष्टीमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही.
म्हणजे तुमचं
मग ज्यांना निवडून देता,
मी फक्त शेतकऱ्यांची
थांबा थांबा,
ज्या
व्यथा आहे,
तुमचं काय म्हणणं आहे का
ज्यांना निवडून
काय ऐकून घ्या,
संचालकांनीच बोललं पाहिजे, शेतकऱ्यांनी बोलायचंच नाही
दाखवा पहिले
माझा
मी फक्त
का?
मा ऐका,
नाही नाही, तुमचं काय म्हणणं आहे, शेतकऱ्यांनी
शेतकऱ्यांची व्यथा आहे ती मांडण्याचा प्रयत्न करतोय
काय प्रश्न घेताय?
बोलायचंच नाही का, संचालकांनीच बोलायचं का?
आणि शेतकऱ्यांच्या व्यथेवर मी बोलायचं नाही का?
संचालक का होत नाही?
गोडे
तुम्ही तुम्ही तुमच्या तोंडाने
येऊ द्या ना, निवडणूक लढतील ना ते.
गोडे गोडेकरांना काय बोलायचं?
सांगितलं, ऐका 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 एक मिनिट ऐका, तुम्ही
हा, निवडणुकीतील त्यावेळेस लढतील ना ते.
अहो शेतकऱ्यांना मतदानाला अधिकार ठेवा ना.
तुम्ही तुमच्या तोंडाने तुम्ही हो वाणी साहेब, तुम्ही तुम्ही तुमच्या
तुम्ही जे संचालक झाले, जे सभापती झाले त्यांना विचारायची डिरिंग करा ना. यांना विचारताय शेतकऱ्यांना, तुम्ही का संचालक होत नाही?
थांबा, गोडेकरांना काय बोलायचंय?
तोंडाने सांगितलं काही
अर्धा मिनिट थांबा.
हा, बोललो मी तुम्हाला ते आहे
ते उभा राहायला शेतकरी,
शेतकऱ्यांचे पैसे मी पण वसूल करून दिलेत.
तुमच्या ह्याच्यात. तुम्ही प्रश्न काय विचारला आता, तुम्ही संचालक का होत नाही? अहो संचालक व्हायला तुम्ही एवढा बायलो त्याचा,
माझा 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 प्रश्न पुन्हा घेतो. गोडेकरांना एक एक लक्षात घ्या, ही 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 ऐका, अहो तुम्ही माझा प्रश्न पुन्हा अजून एकदा घेतो.
निवडणूक लागल्यावर ते बघतील ना. आता जे संचालक आहेत त्यांना विचारा ना तुम्ही काय विचारायचे. तुम्ही त्यांना उलटा घेताय, तुम्ही संचालक का होत नाही?
ऐका ना, ऐका
गोडेकर, तुम्ही अशी दादागिरी नाही करू शकत, ही दादागिरी आहे.
अहो दादागिरी काय, आता एवढं अंतर आहे आपल्या त्याच्यात, काय दादागिरी?
ऐका, प्रश्न असा आहे प्रश्न असा आहे
याच्या दादागिरी करताय
वाणी साहेब
साहेब, ऐका ऐका ऐका, माझा प्रश्न
कोण?
त्यांचा प्रश्न आहे.
माझा प्रश्न असा आहे की आपण ज्यावेळेस एखाद्या प्रक्रियेच्या विरोधामध्ये जर ते ऐकत नसतील तर लोकशाही मार्गाने तिथं आत आलं पाहिजे. आणि अनेक संचालकांनी निवडून दिलं, निवडून दिलेले संचालक रामभाऊ शेठ कुठं कोणाच्या मांडीवर जाऊन बसले सांगा तुम्ही.
बरोबर साहेब, मला साहेब मला आता एक सांगा,
प्रश्न बाहेर काढला तुम्ही, प्रश्न काय विचारला त्यांना, तुम्ही संचालक का होत नाही?
प्रश्न चुकलेला नाही, प्रश्न बरोबर आहे
कुणाच्या मांडीवर हो कुणाच्या मांडीवर जाऊन बसले हा विचारायचा अधिकार तुम्हाला नाही,
हम्म तो
हा,
हा विचारायचा अधिकार तुम्हाला अजिबात नाही.
संचालकाचा अधिकार आहे,
हा विचारायचा अधिकार जे मतदार आहेत, जे शेतकरी आहेत
साहेब.
त्यांनी विचार.
ते विचारतील.
त्यांना विचारायचा अधिकार आहे, तुम्हाला विचारायचा अधिकार नाही.
अहो आम्ही मतदार आहे, अहो आम्ही मतदार आहे
तुम्ही
तुम्ही तुम्ही जरी मतदार असले काय,
रामभाऊ शेठ.
पत्रकार आहे, आता पत्रकार राहा तुम्ही,
तुम्ही आता पत्रकार म्हणून आमच्या समोर उभे आहेत,
ऐका दोन मिनिट,
फक्त तुम्ही पत्रकार राहा,
समोर तुम्ही आता पत्रकार म्हणून
हो दोन मिनिट,
नाही तर ते सोडा ना आमच्यात या.
उभे आहेत, तुम्ही शेतकरी म्हणून उभे
मग
ऐका, गोडेकर
नाहीये.
आता फक्त पत्रकार राहा तुम्ही,
दादागिरी नाही करू शकत,
अहो
तुम्ही
गोडेकर दादागिरी करू शकत नाही,
दादागिरीचा विषय नाही साहेब,
फक्त पत्रकार राहा आणि तुम्ही
गोडेकर दा
इथं कोण दादागिरी करतो,
तेच चांगले शोभता, तुम्ही तेच चांगले शोभता.
गोडेकर गोडेकर दादागिरी करू शकत नाही.
हा, दादागिरीचा ना विषय,
कोण दादागिरी
अर्धा
तुम्ही
करतोय, कशासाठी दादागिरी करतो?
मिनिट ऐका ना, अर्धा मिनिट
फक्त पत्रकार राहा.
आता आम्हाला मिटिंगला तिथे परवानगी दिली, आमचे विषय जे काय आहेत शेतकऱ्यांबद्दल आम्ही तिथे जाऊन मांडणार, आम्ही काय दादागिरी करायचं काय प्रश्न आहे तिथं?
मला मला अर्धा मिनिट बोलू द्या. ऐका ना रामभाऊ शेठ, रामभाऊ शेठ अर्धा मिनिट. साहेब तुम्ही लक्षात घ्या, या वर्षीच्या कृषी उत्पन्न बाजार या वर्षी सरकारने संचालकांशिवाय जो शेतकरी असेल त्याला पंचायत आपल्या बाजार समितीच्या निवडणुकीला उभं राहायचा अधिकार दिला.
या
दिला.
याचा अर्थ सरकारच्या डोक्यामध्ये हे असेल की भविष्यामध्ये शेतकऱ्यांना सर्रास या प्रक्रियेमध्ये समाविष्ट करून घ्यायचं. त्याच्या संदर्भात आम्ही पाठपुरावा करत राहू, संचालक म्हणून राहू, एक शेतकरी म्हणून पाठपुरावा करत राहू.
आम्ही तुमच्या सोबत आहे.
शंभर टक्के शंभर टक्के आपण ते करू.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.